वणी येथील कीर्तीनगर भागात वीज पुरवठा बंद झाल्यामुळे संपूर्ण रात्र अंधारात घालवावी लागल्यामुळे संतप्त महिलांनी येथील बंद अधिकारी कार्यालयास निवेदन चिकटवत तीव्र शब्दात संताप व्यक्त केला आहे.
वणी येथील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये कीर्तीनगरच्या महिला आल्या होत्या. येथील कनिष्ठ अभियंता कार्यालयात नव्हते, हे कार्यालय बंद होतं. दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेपासून या भागातील वीज पुरवठा बंद पडला होता. वीज पुरवठा बंद झाल्यानं या भागातील नागरिकांचे हाल झाले. वीज पुरवठा बंद असल्यानं पाण्याची अडचण झाली. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्याचं संबंधित महिलांनी सांगितलं. रात्री वीज पुरवठा चालू होणारच नाही असं सांगितल्यानं सकाळी अनेक महिला आक्रमक होत कार्यालयात आल्या होत्या. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.